आज आपण सुकन्या समृद्धी योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. याच्यासाठी किती वर्षापर्यंत मुलीचं खातं खोलता येते, काय आहे, याचे डॉक्युमेंट काय लागतात, खातं खोलण्यासाठी किती रुपये लागतील, याचे व्याजदर किती आहे, मुदल किती आहे, किती वर्षापर्यंत भरायची आहे, याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे की आज आपण बघणार आहोत सुकन्या समृद्धी योजनेमार्फत दोन हजार चोवीस चा व्याजदर कशा पद्धतीने आहे, काय आहे, याच्यामध्ये काय नेमकं करायचं काय आणि महिन्याला किती भरायचे, वर्षाला किती भरायचे आणि कितीपर्यंत आपण त्याची रक्कम भरू शकतो, आपण याचं डिटेल सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. आता मिनिमम आता सर्वात प्रथम आपण खातं खोलण्यासाठी नेमकं काय लागतंय, आता याच्यात खातं खोलण्यासाठी तुम्हाला जन्माचं प्रमाणपत्र लागतंय. प्रमाणपत्र जर नसेल तर तुम्हाला आधार कार्ड, ज्या मुलीचं खातं खोलायचं आहे त्या मुलीचं तुम्हाला आधार कार्ड लागतंय आणि त्यानंतर तुम्हाला वडिलाचं किंवा आईचं आधार कार्ड किंवा आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरीच आहे, आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि ज्या मुलीचं खातं खोलायचं त्याच्या तीन फोटो तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो घेऊन तुम्हाला पोस्ट ऑफिस मध्ये जाऊन तुमचं खातं खोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला वडिलाचं पॅन कार्ड घेऊन पण जायचं आहे. तुम्हाला पॅन पॅन कार्ड सुद्धा असेल तर तुम्ही घेऊन जा, नसेल तर तुम्ही हे होतंय तुम्हाला नाही तर तुम्हाला तर पॅन कार्ड घेऊन जाणं तुम्हाला अनिवार्यच आहे की बाबा खातं खोलण्यासाठी आता पॅन कार्ड त्यांनी कंपल्सरी हे केलेलं आहे. या तीन गोष्टी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला खातं खोलण्यासाठी तुम्हाला अडीचशे रुपये एवढीच रक्कम लागणार आहे. म्हणजे खातं खोलण्यासाठी तुम्हाला अडीचशे रुपये भरायचे आहेत. आता या योजनेची सुरुवात कशी करायची आहे, आता तुम्हाला महिन्याला याची रक्कम भरायची आहे अडीचशे रुपये. म्हणजे तुम्ही महिन्याला अडीचशे रुपये जर भरले तर तुम्हाला वर्षाला तीन हजार रुपये भरले तरी चालतील, किंवा तुम्हाला जर तुम्हाला जर असं जर एकदाच जर पैसे तुम्हाला होत नसतील तर तुम्ही महिन्याला अडीचशे रुपये तुम्ही भरू शकता. आता याची अडीचशे रुपये महिन्याला बारा महिन्याचे तुमचे तीन हजार रुपये रक्कम होणार आहे. आता याची याची रक्कम आता तुम्हाला अडीचशे रुपये महिन्याला जर भरले तर तुम्हाला याची महिन्याला अडीचशे रुपये भरल्याच्या नंतर तुम्हाला याची पंधरा वर्षाची रक्कम तुमची जमा अडीचशे रुपयानं रक्कम जमा होणार आहे. पंचेचाळीस हजार रुपये तुमचे पंधरा वर्षाची रक्कम तुमच्या तुमची मुदल जमा होणार आहे. आता याला व्याज किती देणार आहेत, याला व्याज देणार आहे त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस रुपये याचं व्याजदर होणार आहे. किती, पंचेचाळीस हजार रुपयाचं तुमचं रक्कम झालेली आहे जमा तुमचे मुदल, आणि त्याचं व्याजदर आहे नऊ म्हणजे त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये तुम्हाला व्याज देणार आहे. याचे दोन्ही मिळून म्हणजे पंचेचाळीस हजार प्लस त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये प्लस याचे तुम्हाला मिळणार आहेत एक लाख अडतीस हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये तुमची रक्कम तुम्हाला एकवीस वर्षाला याची रक्कम भेटणार आहे. आता हे झालेलं आहे तुम्हाला अडीचशे रुपयाप्रमाणे. आता तो आपल्याला बघायचं आहे पाचशे रुपये महिन्याला जर भरले तुम्ही, उदाहरणामध्ये तुम्हाला आता तुम्हाला अडीचशे रुपये जर तुम्हाला जर रक्कम जास्त जर भरायची आहे तर तुम्ही काय करू शकता, महिन्याला पाचशे रुपये रक्कम भरू शकता. आता जर तुम्ही महिन्याला पाचशे रुपये भरले तर वर्षाची तुमची रक्कम झाली सहा हजार रुपये. सहा हजार रुपये म्हणजे तुम्हाला आता याची महिन्याला पाचशे रुपये भरल्याच्या नंतर पंधरा पंधरा वर्ष तुम्ही रक्कम पाचशे रुपये महिन्याप्रमाणे जर भरली तर तुमचे नव्वद हजार रुपये तुमचे पंधरा वर्षाची रक्कम तुम्हाला जमा होणार आहे. आता याचे व्याज किती देणार आहे, तर तुम्हाला याचे व्याज व्याज देणार आहे तुम्हाला नव्वद हजाराचं व्याज तुम्हाला जे भेटणार आहे एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे सहा रुपये याचं व्याज येणार आहे. म्हणजे किती, नव्वद हजाराचं. म्हणजे तुम्ही पाचशे रुपये महिन्याला भरले तर तुमचं व्याज दर त्याचं एवढं मिळून आता याचं जर नव्वद हजार प्लस हे व्याज दर म्हणजे एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे सहा रुपये याचं दोन्ही जर टोटल लावलं तर तुम्हाला एकवीस वर्षाला तुमच्या म्हणजे तुम्हाला एकवीस वर्षाच्या नंतर तुम्हाला हा ही रक्कम उचलायची. म्हणजे याची रक्कम आहे दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे सहा रुपये रक्कम तुम्हाला एकवीस वर्षाच्या नंतर तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि तुम्ही ती रक्कम तुम्ही एकवीस वर्षाच्या नंतर तुम्ही उचलू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला रक्कम अजून तुम्हाला जर वाढ करायची असेल तर याच्यामध्ये अजून पण पर्याय आहे, तुम्हाला महिन्याला तुम्ही हजार रुपये रक्कम भरू शकतो भरू शकता. आता याची रक्कम महिन्याला हजार रुपये जर भरल्याच्या नंतर तुमचे बारा म्हणजे बारा महिन्यामध्ये तुमचं रक्कम एका वर्षाला व्हायली तुमची बारा हजार रुपये, म्हणजे याच्यामध्ये बारा बारा हजार गुणिले पंधरा हजार रुपये जर याचं जर केलं तर तुमचे एक लाख एक लाख ऐंशी हजार रुपये तुमचे पंधरा वर्षाची रक्कम म्हणजे मूळ रक्कम तुमचे एक लाख ऐंशी हजार रुपये मूळ रक्कम तुमची जमा होत आहे. आता याचं व्याज दर किती आहे, तुम्ही हजार रुपये जर महिन्याला भरत असले तर तुमचं याचं व्याज दर जे जे आहे तर याचं व्याज दर आहे तीन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे तेरा रुपये, म्हणजे तीन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे तेरा रुपये व्याज याचं मिळणार आहे. आता याची या दोन्हीचं टोटल म्हणजे एक लाख ऐंशी हजार आणि ही व्याज दर त्याचं जर दोन्ही जर टोटल जर लावलं तर तुम्हाला एकवीस वर्षाला याची पाच लाख चोपन्न हजार सहाशे तेरा रुपये तुम्हाला एकवीस वर्षाला याची रक्कम मिळणार आहे. किती? महिन्याला जर हजार रुपये जर तुम्ही भरले तर याची रक्कम. आता तुम्हाला जर अजून तुम्हाला वाढ करायची असेल तर तुम्हाला अजून वाढ करायची असेल तर तुम्ही महिन्याला दीड हजार रुपये भरू शकता. आता महिन्याला दीड हजार रुपये भरल्याच्या नंतर तुमची रक्कम वर्षाला रक्कम याची होणार आहे अठरा हजार रुपये. अठरा हजार गुणिले बारा, बारा महिने करायचे आहे, म्हणजे पंधरा वर्ष करायचे आहे. तुमचे अठरा हजार गुणिले पा म्हणजे पंधरा वर्ष जर केले तर तुमचं मिनिमम तुमची मुदल रक्कम आहे दोन लाख सत्तर हजार रुपये तुमची रक्कम म्हणजे होणार आहे. म्हणजे किती तुमची मुदल रक्कम, म्हणजे तुम्ही जर महिन्याला जर दीड हजार रुपये जर भरले तर दोन लाख सत्तर हजार रुपये तुमची मूळ रक्कम होणार आहे. आता याचं व्याज दर किती भेटणार आहे? याचं व्याज दर देणार आहे तुम्हाला पाच लाख एकसष्ट हजार नऊशे तेरा रुपये याचं व्याज मिळणार आहे. आता याची दोन्ही रक्कम म्हणजे दोन लाख सत्तर हजार रुपये याची मुदल आणि व्याज दर याची जर मिळून टोटल तुमची रक्कम पंधरा वर्षाच्या नंतर तुम्हाला उचलायची किती? आता याचं म्हणजे प्लस मध्ये सहा वर्ष तुम्हाला प्लस मध्ये तुमचं व्याजदर आणि मुदल याचे दोन्ही व्याजदर चक्रवाढ व्याजदर वाढवून तुम्हाला एकवीस वर्षाला तुम्हाला मिळणार आहे याची दीड हजार रुपये महिन्याला जर भरले तर तुमचे आठ लाख एकतीस हजार सहाशे त्र्याण्णव सॉरी आठ लाख एकतीस हजार नऊशे तेरा रुपये तुम्हाला रक्कम एकवीस वर्षाला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आणि व्याजासहित आणि तुमचे मुदल जी काय रक्कम होईल आणि त्याचं व्याजदर लावून चक्रवाढ व्याजदर लावून तुम्हाला पण दर महिन्याला जर तर तुम्ही दीड दीड हजार रुपये रक्कम जर भरली तर तुम्हाला आठ लाख एकतीस हजार नऊशे तेरा रुपये रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होईल एकवीस वर्षाच्या नंतर. आता जर तुम्ही जर अजून वाढवायचा जर प्रयत्न केला तर वर्षा महिन्याला तुम्ही दोन हजार रुपये रक्कम भरू शकता. जर आता याच्यावर तुम्ही जर महिन्याला याची जर दोन हजार रुपये भरले तर वर्षाला तुमचे किती होणार आहे? चोवीस हजार रुपये. चोवीस हजार गुणिले पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये याचं जर याच्या जर मुदल आपली आता याची किती होणार आहे? आता पंधरा वर्षाला याची रक्कम दोन हजार रुपये जर भेटली तीन लाख साठ हजार रुपये तुमची रक्कम दोन हजार रुपये महिन्याला जर भरली तर तुमची रक्कम होणार आहे तीन लाख साठ हजार रुपये म्हणजे मुद्दल रक्कम. आता याचं व्याजदर किती भेटणार आहे? याचं व्याजदर आहे तुम्हाला सात लाख एकोणपन्नास हजार नऊशे दोनशे अठरा रुपये याचं व्याज भेटणार आहे. आता याची मूळ रक्कम एक म्हणजे पंधरा वर्षाची रक्कम तुमची एवढी होणार, किती होणार आहे? तीन लाख साठ हजार रुपये. तुम्ही जर किती भरले? दोन हजार रुपये महिन्याला जर भरले तर व्याज याचं व्याजदर किती आहे? सात लाख सात लाख एकोणपन्नास हजार दोनशे अठरा रुपये याचं व्याजदर होणार आहे. किती? पंधरा वर्षाचं. आता याचं कसं आहे, आता एकवीस वर्षाला याचं व्याजदर आणि मुदल याचं दोन्ही जर टोटल लावलं तुम्ही तर अकरा लाख अकरा लाख नऊ हजार दोनशे अठरा रुपये याचं व्याजदर याचं पूर्ण रक्कम तुमच्या एकवीस वर्षाच्या नंतर तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्हाला जर आता याचं टोटल तुम्हाला लावून दाखवलेलं आहे. आता तुम्ही जर त्याच्यामध्ये रक्कम वाढवण्याचा जर प्रयत्न केला, तुम्ही जर महिन्याला अडीच हजार रुपये जर रक्कम भरीत असाल याचं जर महिन्याला किती जर तुम्ही भरत आहात अडीच हजार रुपये, म्हणजे याचे दो वर्षाचं रक्कम किती होत आहे तीस हजार रुपये. म्हणजे तुम्ही जर वर्षाला जर एकदाच जर तीस हजार रुपये तुमच्या पोस्ट अकाउंटमध्ये जी सुकन्या योजना आहे तर वर्षाला जर तुम्ही जर तीस हजार रुपये रक्कम भरली तर तुमचं रक्कम होत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. तुम्ही जर अडीच हजार महिन्याला जर रक्कम भरली तर त्याची मूळ रक्कम तुमची चार लाख पन्नास हजार रुपये रक्कम तुमचं मुदल होणार आहे. आता त्याचं व्याजदर किती भेटणार आहे? चार लाख पन्नास हजार रुपयाला तुम्हाला मिळणार आहे नऊ लाख छत्तीस हजार पाचशे चौतीस रुपये तुम्हाला व्याज भेटणार आहे. आता याचे पंधरा वर्षाचं आहे, याचं दोन्ही जर टोटल लावून जर लावलं तर तुम्हाला त्याचे सहा वर्ष तुम्हाला ही रक्कम ठेवायची आहे, तर त्याचं तुम्हाला मिळणार आहे कधी एकवीस वर्षाला. आता एकवीस जर याचं जर दोन्ही जर टोटल लावलं तर तुम्हाला रक्कम मिळणार आहे तेरा लाख शहाऐंशी हजार पाचशे चौतीस रुपये रक्कम तुम्हाला एकवीस वर्षाच्या नंतर तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही जर अजून याच्या जर रक्कम वाढवण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्ही तीन हजार रुपये महिन्याला भरू शकता. तीन हजार रुपये भरल्याच्या नंतर तुम्ही काय करता, तुमचं जर महिन्याला तीन हजार रुपये भरले तर तुमची रक्कम मूळ रक्कम तुमची पंधरा वर्षाला रक्कम किती होणार आहे, तुमची रक्कम पाच लाख चाळीस हजार रुपये रक्कम तुमची मुदल जमा होणार आहे. आता याचं व्याजदर आणि हे व्याजदर किती भेटणार आहे, तेरा लाख तेवीस हजार आठशे सदतीस रुपये याचं व्याजदर मिळणार आहे. आता याचं दोन्ही जर टोटल लावलं पंधरा वर्षाचं आणि हे मूळ रक्कम आणि व्याज आणि हे दोन्हीचं जर टोटल लावलं तर तुम्हाला एकवीस वर्षाला रक्कम याची भेटणार आहे तुम्हाला तीन हजार रुपये महिन्याला जर भरलेली रक्कम तुम्हाला जर एकवीस वर्षाला तुमच्या अकाउंटमध्ये किती जमा होणार आहे तर सोळा लाख सोळा लाख त्रेसष्ट हजार आठशे सदतीस रुपये तुम्हाला एकवीस वर्षाच्या नंतर तुमच्या अकाउंटवर तुम्हाला जमा होणार आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये मिनिमम आता तुम्ही तीन हजार रुपयापर्यंत आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता याच्यामध्ये मिनिमम तुम्हाला अडीचशे रुपयापर्यंत तुम्ही दीड लाखापर्यंत वर्षाला तुमची रक्कम तुम्ही भरू शकता. म्हणजे किती दीड लाखापर्यंत तुमचं हायेस्ट याचं मिनिमम दीड लाखापर्यंत याची रक्कम तुम्ही भरू शकता. हा जर तुम्हाला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आणखी तुम्हाला जर काही योजनेबद्दल सुकन्या समृद्धी योजना जे बद्दल तुम्हाला काही माहिती असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. तुम्हाला काय अडचण असेल, कशा पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे काय लागतात काय नाही याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पोहोचवा, तुमच्या नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही अजून जर तुम्ही योजना जर सुरू केली नसेल तर तुम्ही हा योजना सुरू करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि सर्व काही आणि याच्या झिरो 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 पॉईंट दहा वर्षापर्यंत मिनिमम याची या योजनेचं तुम्ही महिलेच्या नाव म्हणजे ज्या मुलीच्या नावानं तुम्ही ही योजना हे करू शकता.